चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला अशा आशयाची एक म्हण प्रचलित आहे आणि हीच म्हण शब्दशः सत्यात उतरली आहे. नेमका हा प्रकार आहे तरी काय, बघूया एक रिपोर्ट.
कोरोनाच्या अफवेचा पोल्ट्रीवाल्यांवर कहर. चाराण्याची कोंबडी, बाराण्याचा मसाला. अफवांनी पोल्ट्री व्यवसाय देशोधडीला. मंडळी, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला ही म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. पण कोरोनाच्या अफवेनं पोल्ट्री व्यवसायावर अभूतपूर्व संकट आलंय. त्यामुळे महागा मोलाची कोंबडी कवडीमोल दरानं म्हणजे चारण्याची राहिली नाहीये. चिकनपेक्षा भाज्यांचे भाव जास्त असल्यामुळे चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे.
अगोदर रेट आमचा कमीत कमी हे मार्च फरवरीमध्ये कमीत कमी एकशे ऐंशी दीडशे रुपये व्हायला पाहिजे होता. नंतर आता ही पोझिशन झालेली कोरोना व्हायरसमुळे आता आम्ही पन्नास रुपये किलो प्रमाणे, चाळीस रुपये किलो प्रमाणे विकू राहिले, तरी पण सेलवर इतका परिणाम दिसू राहिला. पण आता सेल वाढला नाही आमचा, जसा वाढलेला पाहिजे त्या हिशोबाने. पब्लिकनं दा धास्तीमुळे खात नाही चिकन. आम्हाला लोकांना आव्हान हे करायचं आहे की चिकन खायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय हरकत नाही.
जगभरात थैमान घालणाऱ्या कोरोनानं चिकन व्यावसायिकांसोबतच पोल्ट्री चालवणाऱ्या शेतकऱ्यांनाही देशोधडीला लावलंय. अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या राजुऱ्यातले तेजस सानप सुद्धा या अफवेच्या प्रकोपाचे बळी ठरलेत. मोठ्या कष्टानं त्यांनी उभा केलेला पोल्ट्री व्यवसाय आता अभूतपूर्व संकटात सापडलाय.
पण मागील एक महिन्यापासून जी कोरोना व्हायरसच्या अफवेमुळं जे पोल्ट्री फार्मचं नुकसान होत आहे त्याच्यामुळं मी खूप आर्थिक नुकसानीत आहे. माझं साडेतीन हजार पक्षाला एकूण सात लाख रुपये आत्तापर्यंत खर्च झालेला आहे. पण आज त्या पक्षाची मार्केट व्हॅल्यू नव्वद हजार रुपये असून तेही एका वेळेस कोणी उचलायला तयार नाही आहे. त्याच्यामुळं माझ्यावर खूप प्रचंड खराब अशी वेळ आलेली आहे आणि आज घडीला माझ्याकडं खाद्य आणण्यासाठी पैसे नाहीत.
तेजस आणि त्यांच्या पत्नीनं दहा वर्षांपूर्वी शंभर पक्ष्यांपासून पोल्ट्री व्यवसायाला सुरुवात केली. त्यांच्याकडे आज तीन हजार पाचशे पक्षी आहेत. पण पक्ष्यांमुळे कोरोना व्हायरसची लागण होतेय या धादांत खोट्या अफवेमुळे ग्राहकांनी सध्या चिकनकडे पाठ फिरवली. त्यामुळे बाजारातली मागणीही घटली. तेजस यांचा सात लाखाचा माल त्यांना केवळ नव्वद हजारात विकण्याची पाळी आली. मात्र या किमतीतही ग्राहक नाही म्हणून पांढरा हत्ती ठरणाऱ्या कोंबड्यांना कसं जगवायचं हा प्रश्नही त्यांच्यासमोर आहे.
एक दोन तीन दिवसापूर्वी मी पाचशे पक्षी या अडचणीमुळं जंगलात सोडूनही दिले आहेत. पण माझ्या बायकोने त्याच्यासाठी मला मदत करण्यात ठरवून तिने तिच्या जवळचं सोनं देऊन पस्तीस चाळीस हजार रुपयाचं मी खाद्य आता नवीन सध्या विकत आणलेलं आहे. याच आशेवर की दोन तीन दिवसात काहीतरी मार्केटमध्ये काही उछाल येऊन किंवा माझे कोंबड्या तरी कोणी फुकट नेत असेल तर फुकटही मी द्यायला तयार आहे आज घडीला. कारण त्याला खायला माझ्याकडेच खायला नाही तर मी कोंबड्याला कुठून खायला घालणार, ही माझी ही माझी आर्थिक विवंचना आहे सध्या. त्याच्यामुळं मी खूप संकटात आहे आणि हा व्यवसायच पोल्ट्रीचा माझा उद्ध्वस्त झालेला आहे सध्या.
कोरोना संकटानं देशोधडीला लागलेल्या पोल्ट्री व्यावसायिकांना सावरण्यासाठी सरकारनं मदतीचा हात द्यावा अशी मागणी केली जाते.
आज त्यां त्यांचं व्यवसायात खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरीसुद्धा सरकारला माझी अशी विनंती आहे की त्यांना सरकारकडून काही ना काही मदत मिळावी.
कोरडवाहू शेतकऱ्यांनी उदरनिर्वाहासाठी सुरू केलेला पोल्ट्री व्यवसायाचा जोडधंदा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा बनला. पण कोरोना संकटाच्या एका अफवेमुळे हा कणाच मोडून गेलाय. त्यामुळे चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला या उपहासात्मक म्हणीच्या दुर्दैवी वास्तवाचा पोल्ट्री व्यवसायाला सध्या सामना करावा लागतोय. नाशिकहून लक्ष्मण घाटोळ आणि किशोर गोमाशेसह bureau report, news eighteen Lokmat, Washim.
जागतिक महिला दिनानिमित्तानं amruta fadnavis यांनी महिला अत्याचाराविरोधात अलग मेरा ए रंग हे गाणं गायलेलं आहे. लवकरच हे गाणं प्रदर्शित केलं जाणार आहे. त्यापूर्वी या गाण्याविषयी amruta fadnavis यांनी न्यूज एटीन लोकमतला एक्सक्लुझिव्ह माहिती दिली आहे.
आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अमृता गायिका amruta fadnavis यांनी एक नवीन गाणं समाजापुढे त्या घेऊन आलेल्या आहेत. गाण्या या गाण्याचा उद्देश ऐकण्याआधी तुमच्याकडनं दोन ओळी ऐकायला मला नक्की आवडतील.
मी तुम्हाला याचे वर्डिंग सांगते. मी हे गाणं खूप जागेत दोन दोन चार चार लाईनी म्हटले होते, कारण मी एक ॲसिड अटॅक विक्टर्स जे असतात, ज्यां ज्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे, त्यांच्यावर एक चो प्रोग्रॅम केला होता दोन वर्षापूर्वी आणि तिथे आम्ही हे गाणं टेलिकास्ट केलं होतं. तर तेच आम्ही नव्याने पूर्ण बनवून आता ऑनलाईन टाकतो आहे, ते नक्कीच पाहाल. आणि त्या गाण्याचे गाण्याचे शब्द आहेत, अलग मेरा ये रंग है, मेरी खुद से ही जंग है, जीत जाऊ ए खुदा अगर तू मेरे संग है. प्रत्येक स्त्रीत काही ना काही आहे, तिने स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे आणि देव तिच्याबरोबर राहील.